मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काचे चॅनल NIVRUTTI LIFE IS JOURNEYवर.
नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र निवृत्ती पाचपोर. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर कविता घेऊन आलो आहे, मुसळधार पाऊस. मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि पावसाळाही सुरू झालेला आहे. तर पाऊस कुठे तर पडतच नाही आणि कुठे कुठे पडतो तर इतका मुसळधार पडतो की सारं जीवन अस्तव्यस्त करून टाकतो. तर अशाच एका मुसळधार पावसाची मी एक आपल्यासमोर कविता मांडत आहे की ज्या मुसळधार पावसामध्ये किती जनसामान्याचे हाल होतात आणि कशा पद्धतीचं नुकसान होतं आहे आणि शेतकऱ्यावर कशा पद्धतीचं संकट येतं आहे, तर त्याचंच वर्णन मी थोडंसं माझ्या कवितेत केलेलं आहे. कवितेचं शीर्षक मुसळधार पाऊस. काल रात्री तो मुसळधार पाऊस आला, काल रात्री तो मुसळधार पाऊस आला, आला आणि तो सारं वाटोळं करून गेला. साऱ्या घरादारात शिरलं माझ्या पाणी आणि सारा संसारही माझा रस्त्यावर आला. दारातली सारी गुरेढोरे वाहून गेली, दारातली सारी गुरेढोरेही वाहून गेली, त्यांचा चाराही सारा खराब झाला, उभ्या पिकालाही सारं नुकसान झालं आणि त्या पावसाला जणू कहरच केला. कुठे रस्ते पाण्याखाली गेले, कुठे ते रस्ते पाण्याखाली गेले तर कुठला रस्ताच वाहून गेला, कुठे तलाव ओसंडून वाहू लागले तर कुठे नदी नाल्यांनाही पूरच आला. कुठे कुठे शाळा कॉलेजेस बंद झाले, कुठे कुठे तर शाळा कॉलेजेसही बंद झाले, कुठे विजेचा पुरवठाही खंडित झाला, कुठे रेल्वेही थांबले जाग्यावरच, तर कुठे बसचाही खोळंबाच झाला. काल रात्री तो मुसळधार पाऊस आला, काल रात्री तो मुसळधार पाऊस आला, त्याने तर कुणाचाच विचारही नाही केला. साऱ्यांच्या स्वप्नावर फिरवून त्याने पाणी, हे मरण सोपं आणि जगणं कठीण करून गेला, हे मरण सोपं आणि जगणं सोपं करून गेला. काल रात्री तो मुसळधार पाऊस आला, काल रात्री तो मुसळधार पाऊस आला, आला आणि सारं वाटोळं करून गेला. साऱ्या घरादारात शिरलं माझ्या पाणी आणि माझा संसारही रस्त्यावर आला. रात्री माझा संसारही सारा रस्त्यावर आला. धन्यवाद मित्रांनो. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि मी कवितेत वर्णन केलेल्याप्रमाणे ही परिस्थिती आपल्या सर्वांच्याच पाहण्यात आहे, कारण आपण सर्वच याचा अनुभव कधी ना कधी घेत असतो. मुसळधार पावसामुळे किती नुकसान होते आणि कशा पद्धतीचे संकट ओढवतात हे आपल्यालाच माहिती आहे.
तर अशा पद्धतीचे संकट किंवा मुसळधार पाऊस हे एक नैसर्गिक आपत्ती असते, याला आपण थांबवू शकत नाही. हां, पण याच्यासाठी या संकटातून म्हणजे संकटाचा सामना करण्यासाठी आपण काही उपाय नक्कीच करू शकतो. तर त्या पद्धतीने आपण काही उपाययोजना केल्या पाहिजे, जेणेकरून पाऊस जास्त पडला किंवा कमी पडला तरी आपल्यावर कुठलंही संकट येऊ नये. आजकाल पाऊस तर कमीच पडतो, तर जमिनीमध्ये पाऊसही मुरत नाही आणि पाण्याचा प्रश्न हा फार गंभीर होतो. प्रत्येक उन्हाळ्यात आपल्याला असे दिसून येते की काही ठिकाणी प्यायलाही पाणी नसते. तर अशा परिस्थितीमध्ये आपण जर काही तलाव, नद्या किंवा असेही जे पाणी साठवण्याचे काही मार्ग असतील, त्यांचं जर आपण एक पर्याय शोधून त्याच्यावर काम केले तर नक्कीच आपण पाणी जमिनीत मुरवून पाण्याची पातळीत वाढ करून जे आपल्यावर पाण्याचं संकट असते दर उन्हाळ्यामध्ये ते निश्चितच आपण कमी करू शकतो. आणि आपण प्रत्येकानेच जर एक झाड लावलं तर येणारा पावसाळाही आपल्याला जास्तच मिळेल किंवा आपल्याला पूरक असा पावसाळा होऊ शकतो. कारण वातावरण निर्मिती ही झाडे लावून आपणच करू शकतो आणि झाडे लावले तर पाऊस हा नक्कीच येत असतो. धन्यवाद मित्रांनो.